जय माता दी. नमस्कार मंडळी, मी ज्ञानेश्वर आपल्या ट्रेंडिंग ज्ञान या चॅनलला आपल्या सर्वांचे स्वागत करतो. आज आपण नवरात्रीचे उत्सवाविषयीचे नऊ रंग आणि त्याचे महत्त्व याविषयीची माहिती पाहणार आहोत. या वर्षीचा नवरात्री उत्सव हा तीन ऑक्टोबरपासून सुरू होत आहे. या काळात तुम्हाला देवीच्या नऊ रूपात आशीर्वाद मिळावा हीच मा जगदंबेच्या चरणी प्रार्थना करतो आणि व्हिडिओला सुरुवात करतो. तीन ऑक्टोबर रोजी गुरुवारी घटस्थापना आहे. या वर्षीचा नवरात्र उत्सव हा गुरुवारच्या दिवशी सुरू होत आहे. पहिला दिवस आहे आणि पहिल्या दिवशी आहे शुभ रंग आहे पिवळा. पिवळा रंग हा समृद्धीचे प्रतीक आहे. आरोग्यदायी हळद अन सौभाग्याची हळदही पिवळीच असते. हळदीचे जसे मसाल्यात फायदेशीर आहे तसेच आपल्या शरीरासाठी देखील अनेक फायदे आहेत. याचा आपल्या जीवनास व आरोग्यास सकारात्मक परिणाम होत असतो. आणि पहिली घटमाळ आहे शेवंती आणि सोनचाफ्यासारख्या पिवळ्या फुलांची माळ. दुसरा दिवस हा चार ऑक्टोबरला शुक्रवारी शुभ रंग आहे हिरवा. हिरवा रंग हा निसर्गाचे प्रतीक आहे आणि वाढ, प्रजनन, शांतता आणि स्थिरतेची भावना निर्माण करणे हे या रंगाचे विशेष गुण आहेत. दुसरी घटमाळ आहे मोगरा, चमेली यांसारख्या फुलांची माळ. तिसरी घटमाळ ही शनिवारी पाच ऑक्टोबरला आहे. शुभ रंग आहे करडा किंवा राखाडी कलरचा. राखाडी रंग हा संतुलित विचारसरणीचे प्रतीक आहे आणि व्यक्तीला व्यावहारिक आणि साधे होण्यासाठी प्रेरित करतो. तिसऱ्या घटमाळेला निळे फूल जसे की कृष्णकमळाची माळ आहे. त्यानंतर चौथा दिवस आहे सहा ऑक्टोबर रविवारी. शुभ रंग आहे केशरी किंवा नारंगी. केशरी रंग हा सकारात्मक ऊर्जेने मूर्त आहे, म्हणजे सकारात्मक ऊर्जेचे प्रतीक असणारा हा केशरी रंग. त्याचबरोबर मनाला प्रसन्न करणारा हा भगवा रंग हिंदू धर्मात अतिशय महत्त्वाचा व विशेष मानला जातो. केशरी रंगाचे कपडे परिधान केल्याने, देवी न नवदुर्गाची पूजा केल्याने ऊर्जा आणि आनंदाची भावना निर्माण होऊन मन प्रसन्न होते. चौथी घटमाळ आहे केशरी किंवा भगवी फुले जसे की झेंडू, अबोला, तिळाची फुले. पाचवा दिवस हा सात ऑक्टोबर सोमवारी आहे आणि शुभ रंग आहे पांढरा रंग. पांढरा रंग हा शुद्धता, पारदर्शकता आणि साधेपणाचे प्रतीक आहे. देवीचा आशीर्वाद व कृपादृष्टी मिळवण्यासाठी सोमवारी पांढरे कपडे परिधान करावे. आणि घटमाळ आहे बेल किंवा कुंकवाची वाहतात. सहावा दिवस आहे आठ ऑक्टोबरला मंगळवारी. शुभ रंग आहे लाल. लाल रंग हे उत्साह आणि प्रेमाचे प्रतीक आहे. त्यामुळेच देवीला लाल रंगाचे कुर्तू, कुंकू, लाल शालू आणि साडी अर्पण करतात. सहाव्या घटमाळेला कर्दळीच्या फुलाची माळ वापरली जाते. सातवा दिवस नऊ ऑक्टोबर बुधवारी. शुभ रंग आहे निळा रंग. निळा रंग हा समृद्धी आणि शांततेचे प्रतीक आहे. नवरात्र उत्सवात निळा रंग असणारे कपडे परिधान केल्याने तुम्हाला सुख समृद्धी प्राप्त होत असते.
सातवी माळ आहे झेंडू किंवा नारंगीची फुले यांची. त्यानंतर आठवा दिवस दहा ऑक्टोंबर गुरुवारी आणि शुभ रंग आहे गुलाबी रंग. गुलाबी रंग हा प्रेम आपुलकीचे प्रतीक मानले जाते. या दिवशी गुलाबी रंगाचे कपडे घालावेत. असे केल्याने तुमच्या जीवनात प्रेमाची कमतरता कधीही भासणार नाही. आणि आठव्या दिवसाची गटमाळ आहे तांबडी फुले जसे की कमळ, जास्वंद, गुलाब यांच्या फुलांची माळ. त्यानंतर नववा दिवस आहे ऑक्टो अकरा ऑक्टोंबर शुक्रवारी शुभ रंग आहे जांभळा. जांभळा रंग निष्ठा आणि स्थिरतेचे प्रतीक आहे. तुम्हालाही जीवनात स्थैर्य हवे असेल तर तुम्ही जांभळा रंगाचे कपडे परिधान करावे. नवव्या दिवशी कुंकुमार्चन करतात आणि दहाव्या दिवशी म्हणजेच दसरा असतो, त्या दिवशी शुभ रंग असतो मोरपंखी. आपल्या श्रीकृष्णाचे आवडते रंग मोरपंख, तो ने तो प्रेमळ निस्वार्थाचे प्रतीक असणारा हा मोरपंख रंग आहे. चला तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्हाला अजूनही नवरात्रीविषयीची माहिती हवी असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला काही प्रश्न असतील तर ते तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता, यांचे उत्तर मी तुम्हाला नक्कीच देईल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्यास खूप खूप धन्यवाद.